ही येणारी विधानसभा निवडणूक अनेक अर्थांनी महत्त्वाची ठरणार आहे. त्यातल्या त्यात युत्या आघाड्यांसाठी तर नक्कीच, कारण जागा वाटपाच्या संघर्षात आपलं अस्तित्व दाखवण्यासाठी प्रत्येक पक्ष त्या पक्षाचा उमेदवार तयारी करतोय. अगदी कोणता मतदारसंघ कुणाला मिळणार, त्या ठिकाणी उमेदवार कोण असणार, त्या जागांवरनं होणाऱ्या वादाचा फायदा कुणाला मिळणार, याच सर्व प्रश्नांची चर्चा सध्या पक्षांमध्ये सुरू आहे. उमेदवारीवरनं भाजप आणि शिवसेनेच्या वरिष्ठ नेत्यांची मात्र चांगलीच दमछाक होणार आहे ह्याच चर्चेतनं समोर येत आहे. कारण या दोन्ही पक्षातील इच्छुक उमेदवारांनी मतदारसंघामध्ये निवडणुकीची तयारी सुरू केली. नुसती तयारीच नाही तर दोन्ही पक्षाचे नेते इच्छुक उमेदवार आत्तापासूनच मतदारसंघांवरती आपला दावा असल्याचं सांगू लागलेत. राज्यातील असे अनेक विधानसभा मतदारसंघ आहेत ज्या ठिकाणी शिंदेच्या शिवसेनेचे आणि भाजपमध्ये उमेदवारीवरनं खटके उडायला सुरुवात झालेली आहे. त्यातील काही महत्त्वाच्या जागा या मुंबई कोकणामधल्या आहेत. त्याच कोणत्या जागा आहेत आणि तिथल्या जागांवरती वाद काय आहेत यावरती नजर मारूयात. नमस्कार, मी मोहिनी जाधव आणि तुम्ही पाहताय लगावबत्ती. तर जागा वाटपावरनं वाद होण्याची शक्यता असलेले मतदारसंघाची यादी पाहायची झाल्यास मुंबईतही वादांच्या जागा आहेत आणि त्यातलीच एक जागा म्हणजे मागाठाणे विधानसभा मतदारसंघ. शिंदेच्या शिवसेनेचे प्रकाश सुर्वे हे मागाठाणे विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार आहेत. ज्याचा आमदार त्या पक्षाला जागा असं सूत्र असावं हे गृहीत धरून प्रकाश सुर्वे हेच महायुतीचे उमेदवार असतील असं वाटत होतं, पण आता याच मतदारसंघातनं भाजपने चाचपणी सुरू केली आहे. मागाठाणे विधानसभा मतदारसंघाचं नेतृत्व केलेले विधान परिषदेचे आमदार प्रवीण दरेकर देखील या मतदारसंघातनं इच्छुक आहेत. त्यांनी या मतदारसंघात तशी तयारी देखील सुरू केली असल्याचं म्हटलं जात आहे. विविध कार्यक्रमांच्या माध्यमातून प्रवीण दरेकर पुन्हा एकदा मतदारांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतात. मतदारसंघात दोन्ही इच्छुक उमेदवारांचा चांगला जनसंपर्क आहे. दोघेही आमदार असल्यामुळे अनेक विकास कामं केल्यामुळे मतदारांचा विश्वास त्यांच्यासोबत आहे असं म्हटलं जाते. त्यामुळे युतीचा उमेदवार कोण असणार याबाबत चुरस कायम आहे. अंधेरी पूर्वची जागाही यातच येते. अंधेरी पूर्व विधानसभा मतदारसंघातनं विधानसभेच्या तयारीला लागण्याचे आदेश मुरजी पटेल यांना भाजपच्या वरिष्ठ नेत्यांकडनं मिळालेले आहेत असं म्हटलं जात आहे. त्यानंतर मुरजी पटेलांनी मतदारसंघात जोरदार तयारी देखील सुरू केली आहे. या मतदारसंघात बैठका, विविध कार्यक्रम घेत ते मतदारांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न देखील करतात. devendra fadnavis आंचे मुरजी पटेल हे अत्यंत जवळचे मानले जातात. तसंच उत्तर भारतीय आणि गुजराती मतदारांची संख्या लक्षात घेता त्यांना मानणारा मोठा वर्ग या ठिकाणी असल्याचं म्हटलं जातं. नुकताच अंधेरीमध्ये त्यांनी लाडकी बहीण योजनेचा भव्य दिव्य असा कार्यक्रम घेतला होता. अंधेरी पूर्वची जागा भाजपच लढणार आणि जिंकणार असं म्हणत मुरजी पटेल हेच भाजपचे उमेदवार असतील असं भाजपचे आमदार आणि निरीक्षक अमित साटम यांनी जाहीर देखील केले. मात्र याच मतदारसंघात आता एंट्री केली आहे ते शिवसेनेमध्ये नुकताच प्रवेश केलेल्या स्वीकृती शर्मा यांनी. स्वीकृती शर्मा या एन्काउंटर स्पेशालिस्ट प्रदीप शर्मा यांच्या पत्नी आहेत. त्यांनी देखील मतदारसंघात फिरायला सुरुवात केली आहे. नुकतंच त्यांनी रक्षाबंधनाचा कार्यक्रम देखील घेत मोठं शक्ती प्रदर्शन केलं होतं. अशीच आणखी एक जागा म्हणजे मुरबाड विधानसभेची जागा. मुरबाड विधानसभेची जागा सध्या भाजपच्या ताब्यात आहे. भाजपचे किसन कथोरे हे सध्या विद्यमान आमदार आहेत.
मुरबाड मतदारसंघ हा किसन कथोरे यांचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो. आधी त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या तिकिटावरनं विधानसभा गाठली, त्यानंतर भाजपमध्ये प्रवेश करत 2 वेळा त्यांनी विजय मिळवला. आता चौथ्यांदा ते इथनं रिंगणात उतरण्याच्या तयारीत आहेत. मात्र या मतदारसंघात आव्हान निर्माण करण्याचा प्रयत्न शिंदेच्या शिवसेनेकडनं सुरू आहे. शिंदेच्या शिवसेनेचे शहर प्रमुख वामन म्हात्रे या मतदारसंघात इच्छुक आहेत. त्यांनी तशी तयारी देखील सुरू केली आहे. मुरबाड विधानसभा मतदारसंघात शिंदेच्या सेनेची ताकद देखील मोठी असल्यामुळे हा मतदारसंघ शिंदे सेनेला सोडावा अशी मागणी म्हात्रेंनी आपल्या वरिष्ठांकडे केली आहे. मुरबाड विधानसभा मतदारसंघात सेनेची ताकद मोठी आहे, तर दुसरीकडे भाजपमध्ये अंतर्गत वाद असल्याचा दावाही म्हात्रेंकडून करण्यात आलाय. याचा फायदा महाविकास आघाडीला होऊ शकतो असं सेनेच्या स्थानिक नेत्यांचं म्हणणं आहे. त्यापेक्षा ही जागा शिंदे शिवसेना गटाला मिळावी असे प्रयत्न सुरू आहेत. त्यामुळे येत्या काळात मुरबाड विधानसभेवरनं शिवसेना भाजपमध्ये संघर्षाची वेळ येऊ शकते. अशीच आणखी एक जागा म्हणजे जोगेश्वरी पूर्व विधानसभा. या जागेवरही भाजप आणि शिंदे सेनेत वाद होण्याची शक्यता आहे. 2009 पासून या मतदारसंघाचं नेतृत्व शिंदेच्या शिवसेनेमध्ये असलेले रवींद्र वायकर करतायत. पण अलीकडेच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीत ते उमेदवार होते आणि ते निवडूनही आले. आता रिक्त झालेल्या त्यांच्या जोगेश्वरीच्या जागेवरती त्यांच्या पत्नी मनीषा वायकर या उमेदवार असतील अशी चर्चा स्थानिक पातळीवरती सुरू आहे. तशी तयारी देखील मनीषा वायकर यांनी सुरू केली आहे. मात्र याच मतदारसंघातनं भाजपने देखील तयारी सुरू केली आहे. भाजपच्या माजी नगरसेविका उज्ज्वला मोडक आणि पंकज यादव या दोन इच्छुक उमेदवारांनी तयारी सुरू केली आहे. याआधी उज्ज्वला मोडक यांनी रवींद्र वायकरांना विधानसभा निवडणुकीत आव्हान दिलेलं, आता पुन्हा एकदा त्या विधानसभा लढवण्यासाठी मैदानात उतरतायत. चेंबूर विधानसभा मतदारसंघावरती देखील वादाची शक्यता आहेच. या मतदारसंघात ठाकरे सेनेचे प्रकाश फातर्पेकर हे विद्यमान आमदार आहेत. ही जागा ताब्यात घेण्यासाठी महायुतीमधनं शिंदेची शिवसेना आणि भाजप अशा दोन्ही पक्षांनी कंबर कसली आहे. भाजप या मतदारसंघासाठी आग्रही आहे, तर शिंदेच्या सेनेने देखील या जागेवरती दावा केलाय. भाजपकडनं प्रसाद लाड देखील तयारीला लागलेत, तर शिंदेच्या शिवसेनेकडनं राहुल शेवाळे आणि तुकाराम काते इच्छुक आहेत. ज्या प्रकारे प्रसाद लाड या मतदारसंघात तसंच माध्यमांमध्ये सक्रिय दिसतात, त्यामुळे त्यांनी ही जागा लढवण्याचं ठरवून टाकलं असं दिसतं. मात्र इकडे अलीकडेच राहुल शेवाळेंचा लोकसभा निवडणुकीत झालेला पराभव पाहता त्यांचं पुनर्वसन करण्यासाठी शिंदेंना त्यांना विधानसभेची जागा देणं महत्त्वाचं ठरणार आहे. या संघर्षावरती भाजप आणि शिंदे हे काय मार्ग काढतील हे काहीच काळात कळेल. तसंच कल्याण पूर्वच्या जागेबाबतही वाद निर्माण होऊ शकतो. इथं भाजपचे गणपत गायकवाड हे निवडून आले आहेत, मात्र शिवसेना शिंदे गटाचे महेश गायकवाड यांच्यावरती त्यांनी पोलीस स्थानकामध्ये गोळीबार केला होता आणि त्यानंतर गणपत गायकवाड त्या प्रकरणी सध्या तुरुंगात आहेत. त्यामुळे या जागेला वाली कुणीच नाही असा दावा करत कल्याण पूर्वची जागा आपल्याला मिळावी यासाठी शिंदेच्या गटाकडनं प्रयत्न सुरू झाले. आणखी एक जागा म्हणजे पालघर विधानसभेची जागा. पालघर विधानसभा जागेवरूनही मोठा वाद उद्भवू शकतो. पालघरमध्ये शिंदेच्या शिवसेनेचे श्रीनिवास वनगा हे विद्यमान आमदार आहेत. मात्र भाजपने आतापासूनच या मतदारसंघावरती दावा करायला सुरुवात केली आहे. अलीकडेच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीत महायुतीच्या उमेदवाराने पालघर विधानसभा क्षेत्रात महाविकास आघाडीच्या उमेदवारावरती 29,000 मताधिक्य घेतलं होतं. यामुळे पालघर विधानसभा मतदारसंघ हा महायुतीसाठी सुरक्षित मानला जातोय. याच दृष्टिकोनातून पालघरसाठी भाजपाकडनं राजेंद्र गावित यांच्यासाठी मागणी केली जाऊ लागल्यामुळे विद्यमान आमदार श्रीनिवास वनगा यांना पुन्हा उमेदवारी मिळणार का असा सवाल उपस्थित होतोय. त्यातही राजेंद्र गावित यांचं लोकसभेच्या वेळी तिकीट कापल्यामुळे भाजपने त्यांना पालघर विधानसभा मतदारसंघातनं तयारी करायला सांगितल्याची माहिती मिळते. त्यासाठी राजेंद्र गावित सध्या पालघर विधानसभा मतदारसंघात ठाण मांडून बसलेत. त्यांना ही जागा मिळू शकते अशी दाट शक्यता आहे, कारण दरम्यानच्या काळात श्रीनिवास वनगा यांनी पालघर विधानसभे इतकंच लक्ष हे डहाणू विधानसभा मतदारसंघातही घातलेलं आहे. त्याचमुळे त्यांना डहाणूमधून उमेदवारी द्यायची आणि गावितांना पालघरमधून द्यायची अशी अदलाबदल करण्याबाबतची चाचपणी पक्षीय स्तरावरती सुरू असल्याचं म्हटलं जातंय. वादांच्या जागांवरनं तळकोकणातही महायुतीत ठिणगी पडल्याचं चित्र दिसतंय, ते खास करून सावंतवाडी विधानसभा मतदारसंघात. सावंतवाडीमधलं चित्र पाहायचं झाल्यास सावंतवाडीमधनं शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर हे या मतदारसंघाचे 3 टर्म आमदार राहिलेले आहेत. मात्र आता त्यांच्या या मतदारसंघावरती भाजपने देखील डोळा ठेवलाय. त्यांच्या विरोधात भाजपच्या राजन तेली यांनी तयारी सुरू केली असून तळ कोकणात भावी आमदार म्हणून देखील त्यांचे बॅनर लावण्यात आले होते. एवढंच नाही तर ते सातत्याने दीपक केसरकर यांच्यावरती सडकून टीका करत आहेत. विधानसभा निवडणुकीच्या तयारीला ते लागले असून पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांच्या माध्यमातून ते मतदारसंघात काम करताना पाहायला मिळत आहेत. सावंतवाडी हा विधानसभा मतदारसंघ भाजपला का हवाय याबाबत स्पष्टीकरण देण्यासाठी राजन तेली यांनी पत्रक काढत या मतदारसंघात भाजपची ताकद आहे आणि हा मतदारसंघ भाजपला मिळायला पाहिजे अशी मागणी लावून धरली आहे. तर दापोली विधानसभा मतदारसंघातही संघर्ष पाहायला मिळतोय. माजी मंत्री रामदास कदम यांचे चिरंजीव योगेश कदम हे या मतदारसंघाचे विद्यमान आमदार आहेत. मात्र त्यांच्याच विरोधात भाजपच्या केदार साठे यांनी तयारी सुरू केली आहे. केदार साठे यांना मंत्री रवींद्र चव्हाण यांचं पाठबळ असल्याचं बोललं जात आहे. याचमुळे रामदास कदम हे भाजप आणि विशेषतः रवींद्र चव्हाण यांच्यावरती नाराज असून नुकतीच त्यांनी रवींद्र चव्हाण यांच्यावरती टीका केली होती. दापोली विधानसभा मतदारसंघात भाजपकडनं ढवळाढवळ सुरू आहे आणि ते आमदार योगेश कदम यांना बाजूला ठेवून काम करत असल्याचा आरोप रामदास कदम यांनी केला होता. माजी आमदार सूर्यकांत दळवी भाजपमध्ये दाखल झाल्यानंतर दापोलीमध्ये भाजप अधिक सक्रिय झाल्याचं पाहायला मिळतंय आणि त्यातूनच हा वाद पुढे आलाय. शिवाय भाजपने देखील कदमांच्या दापोलीवरती दावा करायला सुरुवात केली आहे. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत दापोली विधानसभा मतदारसंघातनं महायुतीच्या उमेदवाराला लीड मिळालं नव्हतं आणि हाच मुद्दा आता भाजपने मोठा करायला सुरुवात केली आहे. त्यामुळे कदम यांच्या पुढे अडचणी वाढण्याच्या शक्यता आहेतच.
याच यादीत उदय सामंत यांची देखील जागा येते. उदय सामंत यांच्या रत्नागिरी संगमेश्वर या विधानसभा मतदारसंघावरती आमचा पारंपरिक मतदारसंघ आहे असं म्हणत भाजपने दावा करायला सुरुवात केली आहे. पालकमंत्री असूनही उदय सामंत हे नारायण राणेंना लीड देऊ शकले नाहीत. सामंतांचं वागणं आम्ही विसरणार नाही असं म्हणत माजी खासदार नितेश राणे यांनी उदय सामंतांना इशारा दिलाय. उदय सामंत यांनी अपेक्षित लीड मिळवून दिलं नसल्यामुळे नाराज झालेले आमदार निलेश राणे यांनी थेट सामंत यांच्या रत्नागिरी संगमेश्वर या विधानसभा मतदारसंघावरतीच दावा केलाय. त्यामुळे थेट मित्र पक्षातील आणि सत्तेतील प्रमुख नेत्याला हे आव्हान म्हटलं जात आहे. बाकी 2004च्या विधानसभा निवडणुकीत नौख्या असलेल्या उदय सामंत यांनी युतीच्या बाळ माने यांचा पराभव केला होता. त्यानंतर आतापर्यंत सामंत रत्नागिरी संगमेश्वर या विधानसभा मतदारसंघाचं नेतृत्व करत आलेत आणि आता राणेंच्या दाव्यामुळे सामंत यांचा बालेकिल्लाच अडचणीत सापडल्याचं दिसतंय. जागांचे हेच वाद सोडवण्यासाठी पक्षीय पातळीवरती काय चर्चा होतात, या मतदारसंघामध्ये काय गणित असणार आहेत, इथल्या परंपरागत वादाचा काय फायदा कुणाला मिळणार आहे, जातीची आणि भाषेची आणि स्थानिक पातळीवरची गणितं नक्की किती काम करणार आहेत, यावरती कोणता मतदारसंघ कुणाला जाणार आहे हे सगळं अवलंबून असणार आहे. पण तुम्हाला काय वाटतं, कोणत्या जागा महायुतीमधील कोणत्या पक्षाला जातील? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करून सांगा आणि लगावबत्ती यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.